नमस्कार, Satvik Recipe and Homeमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण मुलांच्या डब्यासाठी मोड आलेल्या मटकीची उसळ ही रेसिपी करणार आहोत. या पद्धतीने मटकी भिजू घालून अशा ह्या जाळी असणाऱ्या भांड्यामध्ये ठेवल्यामुळे चिकट बिलकुल होत नाही. याचे तुम्ही छान सलाडसुद्धा बनवू शकता किंवा मोड आलेल्या कडधान्यांची भेळ. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मटकीची उसळ बनवायची आहे. यामधील पाणी पूर्ण निघून गेल्यामुळे यामध्ये चिकटपणा बिलकुल राहिलेला नाही. तर हे पहा, चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर Satvik Recipe and Home या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. इथे आपण मटकी भाजून घेणार आहोत. मटकी भाजल्यामुळे याची वेगळीच चव येते. तर इथे आपण तेल टाकून ही मटकी गॅसवरती भाजून घेतलेली आहे. यामध्ये थोडं मीठ टाकून मुलांना तुम्ही अशी ही मटकी खायला देऊ शकता. मटकीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, व्हिटॅमिन डी असते. तर मटकी मुलांनी रोजच खावी. तर इथे परत आपण तीच कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे. कांदा तेलावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायचा आहे, बारीक ठेचलेला लसूण. आता आपल्याला थोडीशी धने पावडर, हळद, लसूण, जिरे ही फोडणी आपण दिलेली आहे. इथे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि परत गॅसवरती छान अशी फोडणी आपण तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये भाजलेली मटकी टाकायची आहे. मटकी भाजून घेतल्यामुळे आता ही शिजण्यास जास्त वेळ लागत नाही. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ही पटकन शिजली जाते. तर या पद्धतीने ही आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.